सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनिअर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट एम एच सीईटी नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्राणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित सायन्स कॉलेज वाडी मुंबई गोवा महामार्ग ओरोस संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्यात्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न सर्वप्रथम आधी सर्व पत्रकार बंधूंचा दिमानापासून मी आभार मानले की त्यांनी आमच्या विनंती सर्वजण आपण उपस्थित राहिलं सर्वप्रथम सन्माननीय मोदी साहेब यांचं मी आभार मानते की ते देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा त्यांनी मान मिळवलेला आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे त्याचप्रमाणे आपल्या कोकणचे भाग्यविदाते राणे राणेसाहेब यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दलसुद्धा मी त्यांचेसुद्धा आभार मानते आता कालच अर्थ संकल्प जाहीर झालेला आहे आणि आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्मान्य फडणवीस साहेब त्याचप्रमाणे आपले अर्थसंकल्प मंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतनं जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री माजी बहीण योजना ही योजना महिलांसाठी सादर केलेली आहे आणि त्या योजनेचा आज आपल्या स सर्वसामान्य महिलांना चांगल्या प्रमाणात लाभ होणार आहे की प्रत्येक महिलेला दर महिन्याला तिच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये जमा होणार आहेत फक्त त्याच्यासाठी अडीच लाख ही त्यांची उत्पन्न क्षम अडीच लाखाच्या आतमध्ये ही त्यांची उत्पन्न क्षमता लागणार आहे आणि त्यांचं स्वतःचं असं अकाउंट लागणार आहे त्याप्रमाणे एकवीस वर्ष ते साठ वर्षच्या महिलांना आपण या योजनेचा लाभ देणार आहोत अं आपल्याकडे अन्नपूर्णा योजना म्हणून नवीन योजना एक कार्यान्वित होत आहे की ज्या योजनेमुळे ज्या शेतकरी कुटुंबाला तीन सिलेंडर आहेत ते तिन्ही सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत त्याच्यामुळे महिलांचा जो आपण आपण बघ बघतच आहोत की पर्यावरण पोषकसाठी महिलांना जर आपण त्यांचे दोन हातांना रोजगार निर्मिती व्हावा आणि त्यांचे उत्पन्नाचा स्तर उत् उंचा व्हावा म्हणून आत्ता जे बचत गट सहा लाख बचत गट आपल्याकडे कार्यान्वित आहेत तर आता त्या बचत गटांचे सात लाखांपर्यंत त्या बचत गटांनाचं आपण निर्माण नवीन निर्माण करणार आहोत त्याचप्रमाणे महिलांसाठी पिंक रिक्षा सतरा शहरांमध्ये पिंक रिक्षा महिलांना देताना सरकार त्या महिलांचे आर्थिक सक्षम करण्यासाठी त्यांना अनुदान सुद्धा उपलब्ध करून देणार आहे एकूण जे दीड हजार रुपये महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहेत तर त्या एकूण पंच्याण्णव लाख महिला ह्या आपला या योजनेचा लाभ घेणार आहेत आणि आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दीड लाखाच्या वर महिला आहेत की ज्या या योजनेचा लाभ घेणार आणि फक्त आपल्या ता कणतोली तालुक्यामध्ये चौदा हजार सातशे महिला या योजनेचा लाभ घेणार आहेत आपले पालकमंत्री रवींद्रजी साहेब आणि सन्माननीय आमदार नितेशजी साहेब यांच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक योजना महिलांसाठी कार्यान्वित झालेल्या होत्या आणि त्या तळागावातील महिलांपर्यंत पोहोचलेल्या होत्या जसं की आपली मातृवंदना योजना असेल मातृवंदना योजनेची आजपर्यंत पंच्याण्णव हजार महिलांनी लाभ घेतलेला आहे त्याचप्रमाणे आता जी ही नवीन योजना आहे तर ही नवीन योजना जी आहे ती आपल्या तालुक्यामध्ये सन्मान्य नितेशजी साहेबांच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावागावामध्ये एक प्रशिक्षण घेणार आहोत आणि ज्या लाभार्थी महिला त्या महिलांची आपण एक यादी तयार करणार आहोत आणि ह्या सर्व यादी एकत्र करून या आपण जिल्ह्यापर्यंत पोचवणार आहोत आणि अनेक योजना ज्या आहेत महिलांसाठी आता ज्या आपल्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेल्या आहेत त्या आपल्या सर्व योजना आत्तापर्यंत ज्याप्रमाणे आपल्या कार्यालयामार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात त्याचप्रमाणे हा एक उपक्रम आपण तळागातील लोकांपर्यंत पोहोचवणार प्राची तावडे मॅडम या आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्या ड्रोन दिदी आहेत आणि त्यांचं काम चालू झालेलं आहे म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्या ड्रोन दिदी प्राची तावडेंची नियुक्ती झालेली आहे त्याचप्रमाणे पंचवीस लाख महिला ह्या लखपती दिदी म्हणून सुद्धा त्यांचं योजनेअंतर्गत त्यांची नावं येणार ना। अठरा वर्षाची होईपर्यंत लेख लाडकी या योजनेत अंतर्गत टप्प्याटप्प्याने एक लाख एक हजार रुपये देण्यात येणार आहे ती ही जी योजना आहे ती जुलैपासनं चालू होणार आहे म्हणजे एक जुलैपासून ही योजना कार्यान्वित होणार म्हणजे आपल्याला तीस जुलैला महिलांच्या अकाउंटमध्ये म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये त्यांच्या अकाउंटला आपल्याकडनं दीड हजार रुपये जमा होणार आहेत तर त्याच्यासाठी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब सन्मान्य आमदार राणे राणेसाहेब यांच्या यांच्या अंडर आपण सर्वजण प्रत्येक गाव टू गाव ही योजना आपण राबवणार आहोत जे फॉर्म असतील ते त्याच वेळी आपण त्यांच्या आपण आपण जाणार तिथेच त्यांचे फॉर्म भरले जाणार आहेत फक्त वाट एवढीच आहे की त्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असावं आणि त्या ज्या महिला लाभार्थी असतील तर त्यांचं बँक मध्ये अकाउंट असायला हवं पण त्याच्यामध्ये पहिल्या कोण लाभार्थी असेल दुसऱ्या योजनेचा तर तो लाभार्थी असू शकतो का नाही म्हणजे एखाद्या आता साठ पर्यंत मोडत नाही आहे समजा पन्नास वर्षावरती जरी एखादी मिळेल असेल तिला योजनेचा लाभ मिळत असेल महिला तिला पेन्शन मिळत हजार रुपयाची संजय गांधीची तरी मिळू शकणार दीड पेक्षा जास्त लाभ मिळत असलो तर मिळणार नाही हा ही ना, जी आहे चा। ना वर लाभ मिळत नाही कारण जे आपण शेतकऱ्यांना जे आपण पैसे देतो ते सातबाऱ्यामध्ये नाव असले त्यांना तर महिलांची जास्त करून सातबाऱ्यांमध्ये नाव नाहीये त्याच्यामुळे दीड हजारच्या वरची जी योजना आहे त्या महिला फक्त यामध्ये गृहित धरल्या जाणार नाहीये त्याच्या खाली जे म्हणजे निराधार योजना वगैरे त्यांना एक हजार आठशे रुपये कार्यान्वित ही जी योजना आहे ही तळागार गाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला अंगणवाडी सेविका आशा सेविका ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि हे आपल्याला जशा आपल्या इतर योजना ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवतात तशी ही सर्व जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे आणि त्यांना सर्वांना सपोर्ट म्हणून आम्ही आपली सर्वजण असणार ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज़ सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल ऐकॉनला क्लिक करायला विसरू नका